नमस्कार मंडळी, मी तुमचा सर्वांचा लाडका करण सावंत. आज पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली। तर आपल्या चॅनलवरती आता सलग म्हणजे दोन तीन दिवस झाले की आपण रेसिपीच्या व्हिडिओ टाकतोय कोकणातल्या वेगवेगळे पदार्थ। तर आज सुद्धा आपण असाच एक फणसाचा पदार्थ बघणार आहोत जो खूप पारंपरिक पदार्थ आहे, कोकणामध्ये खूप चालतो। त्याला आमच्याकडे तरी हुंबर म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा। हुंबर म्हणजे फणसाचे वडे आणि हे वडे बरक्या फणसाचे करतात। बरक्या फणसा फणसाचा रस काढून ते पिठामध्ये टाकून त्याचे वडे करतात। तर ते आज आपल्याला रिया हे करून दाखवणार आहे। तर आता आपण तिच्या घरी जाऊया आणि बघूया कुठच्या पद्धतीने ते हुंबर करते म्हणजे फणसाचे वडे। तर व्हिडिओ पूर्ण बघा, रेसिपी आवडली तर नक्की घरी सुद्धा ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करा। तर व्हिडिओमध्ये लास्ट पर्यंत राहा, let's go.
नंतर पीठ मळताना घेऊ.
तर मंडळी इथे बरका फणस आता काकीने फोडलेला आहे आणि आता तिथे इथे त्याचं हे करते, काय रस काढतेस ना।
हम्म.
आज काय रेसिपी आहे?
आज फणसाचे वडे बनवते.
फणसाचे वडे। तर आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच तुम्हाला बघायला मिळणार आहेत फणसाचे वडे। तर गोड असतात ना हे?
हां, आता हे फणस जास्त गोड नाही, ह्याच्यामध्ये गूळ टाकणार थोडंसं रसामध्ये.
हां. तर असा आलाय रस आणि याच्यामध्ये पीठ किती टाकायचं?
जेवढा रस तेवढं पीठ टाकायचं.
ओके, जेवढा रस तेवढं सुकवायचे आहेत ना।
हां, आता धुवायला लागतील त्या, मग सुकवायच्या.
अजून यातला घेणार आहेस ना?
हां, घेणार त्याच्यातलं अजून.
दोन्हीमध्ये किती घेतलेस? तांदळाचं पीठ ना?
तीन.
तीन वाट्या तांदळाचं पीठ आणि हा गूळ। साखर नाही ना टाकायची?
नाही सुकत.
थोडंसं होतं आणि थोडंसं जरा त्या टोपात ठेव,
पिठाचं घे थोडं रुद्र. दहा मिनटं तरी उंबळायला ठेवायचं,
म्हणजे आता आपल्याला मळून ठेवायचं आहे।
मळून ठेवायचं.
तर आता किती मिनटं झाली हे ठेवून?
पाच मिनटं झाले.
पाच पाच दहा मिनटं ठेवलेलं, दहा मिनटं ना।
आहे, दहा मिनटं झाले, जास्त जास्त
तर आता हे थापून आपल्याला फ्राय करायचे आहेत। ह्याचं पीठ यायला वगैरे लागत नाही ना काय?
नाही, असं काय नाही, उंबळायला लागतं थोडंसं.
काळा वाटाण्याची उसळ.
रेडी पण झाली.
वडे घेऊन जातोस.
हम्म घेऊन जातो. तर गायज फायनली रिया काकीने आपल्याला रेसिपी दाखवली आहे फणसाचे हुंबर म्हणजेच फणसाचे वडे कोकणामध्ये बनवायची सोपी पद्धत। तर व्हिडिओ आणि रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा। आणि आपल्या सफर कोकणातल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर काय करायचं तुम्हाला माहितीच आहे, बाजूचा रेड बटन आहे त्याला क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत। तर आता भेटूया अशाच एका झणझणीत व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय।